हा विषय आता एक महिना झालेला आहे. आम्ही तहसीलदारांपुढे आंदोलन केलं तर तहसीलदारांनी आम्हाला उडवाउडीचे उत्तरं दिले. म्हणले आम्ही शंभर टक्के ठाकर समाजाची जमीन इन्स्टॉल करून देतो. परत परत तहसीलदार साहेबांनी काही आम्हाला विचारपूस केली नाही, म्हणून आज आम्ही आंदोलन करतो. आमची प्रांत साहेबांना मागणी आहे, आदिवासी समाजाच्या छत्तीस छत्तीस ब हा गट आहे, हा शेरा आहे, त्याला कलेक्टरची परवानगी लागते, ही कोणतीही परवानगी घेतलेली नाही, म्हणून त्यांची जमीन पुन्हा त्यांना रिटर्न द्यावी. या बोला समाजाच्या डोळ्यातले अश्रू बघावे, तात्काळ त्यांची जमीन त्यांना द्यावी. साहेबांना या महसूल अधिकाऱ्यांना कोणत्या राजकीय नेत्यांचा दबाव आहे का ते पण आम्हाला कळायला पाहिजे. आज आमच्यासारखी सामान्य लोक एवढे मोठे लोक घेऊन आंदोलन करतात तरी पण न्याय देत नाही. मग एखादा सामान्य माणूस जर महसूल अधिकाऱ्यात गेला, ते महसूल प्रशासनात गेला तर त्याला काय न्याय भेटणार साहेब? तुम्ही सांगा काय न्याय भेटणार? छत्तीस त्या जमिनी असून यांना पूर्णपणे डावललेलं आहे, बेघर केलेलं आहे, यांना राहायला घर नाही आहेत, यांच्या बारीक बारीक झोपड्या आजूबाजूने कंपाऊंड मारलेले. आता यांना आत्महत्येशिवाय पर्याय नाही. ते आमच्याकडे आले, आम्ही त्यांना समजून सांगितलं, त्यांच्या बाया पण आत्महत्या करायला तयार होत्या. आम्ही त्यांना समजून सांगितलं. प्रांत साहेबांना आमची एवढीच मागणी आहे, तात्काळ दोषींवर कारवाई करा, चारशे वीस गुन्हा दाखल करा. जे प्रतिष्ठित लोक आहेत, श्रीमंत लोक आहेत, पैशावान लोक आहेत, त्यांनी फसवणूक केली आहे, चारशे वीस गुन्हा दाखल करा. त्यांचा दस्तऐवज खोटा बनवलेला आहे, त्यामुळे सहाशे अडुसष्ट व सहाशे एकाहत्तर हे कलम सुद्धा बसतात. फसवणूक आणि दस्तऐवज खोटा केला आहे, महसूल अधिकाऱ्यांवरती कारवाई करा. प्रांत अधिकारी साहेब नक्कीच कारवाई करतील, हे एक तडफदार विश्वासू आहे, त्यामुळे आम्ही इकडे आंदोलन केलं आहे. आणि जर प्रांत अधिकारी साहेबांनी या आंदोलनाचे एवढे मोठे कार्यकर्ते आहेत यांची जर दखल नाही घेतली, साहेब तुमच्यावरचा विश्वास राजगुरुनगरच्या जनतेचा, या आदिवासी जनतेचा साहेब उडण. आज यांच्या घरांचा विषय आहे, आज यांच्या अस्तित्वाची लढाई आहे, आज यांच्या बारीक मुलांची लढाई आहे, म्हणून आज आम्ही रस्ता उतरलो आहे. साहेब यांना न्याय द्या, एवढेच तुम्हाला कळकळीची.
सविनय जय भीम जय शिवराय. मी तुषार गायकवाड, वंचित बहुजन आघाडी उपाध्यक्ष, खेड तालुका. आज या ठिकाणी आम्ही आंदोलन करण्याचं कारण थोडक्यात तुम्हाला सांगतो की यापूर्वी आम्ही महिनाभरापूर्वी तहसीलदार कार्यालयावर आंदोलन आंदोलन केलं होतं. त्याचं कारण असं होतं की कडूस गावामधील धामणमळा या गा गावामधील हे ठाकर समाजाची तीस एकरची जमीन काही बिल्डर्स लोकांनी फसवून घेत त्यांच्याकडून घेतली होती. मुळात सांगायचं, खऱ्या अर्थाने सांगायचं म्हटलं तर त्यांच्या जमिनीवर छत्तीस साहेबाचा शेरा होता, परंतु त्या शे असा जर शेरा असेल तर त्यांना खरेदी करण्यासाठी मंत्रालयातून त्यांना त्याची परवानगी आणावी लागते, परंतु त्यांनी कुठल्याही प्र प्रकारची परवानगी न घेता अधिकाऱ्यांना खालच्या मॅनेज करून वगैरे.
त्यांनी कुठल्या प्रकारे त्यांनी दस्त केला त्यांचं त्यांना माहिती, परंतु या समाजाची खूप मोठी फसवणूक झालेली आहे. आणि इथं आंदोलन करण्याचं कारण सांगायचं म्हटलं तर तहसीलदार कार्यालयावर आम्ही एक महिन्यापूर्वी आंदोलन केलं, परंतु तहसीलदार साहेबांनी त्या या विषयावर कुठल्याही प्रकारची गंभीर स्वरूपाची अशी दखल घेतली नाही. आज एक महिना होत आलेला आहे तरीसुद्धा त्या प्रकरणाची कुठल्याही प्रकारची चौकशी नाही. आमची मागणी एवढीच आहे की हा जो विषय आहे हा पूर्ण दिवाणी न्यायालयाचा आहे, परंतु आम्ही तो दिवाणी दिवाणी न्यायालयामध्ये आम्ही तो त्याची मागणी करणारच आहोत. परंतु आमची आंदोलनामध्ये अशी मागणी आहे की ज्या प्रकारे त्यांनी फसवणूक केलेली आहे, छत्तीस अबाचा शहरा असून देखील त्यांनी खरेदी केले, त्या लोकांवर पोलीस प्रशासनाला आता प्रांत साहेबांनी गुन्हे दाखल करण्याचे आदेश द्यावेत, एवढीच आमची मागणी आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय.
नाही. कोण म्हणतोय देत नाही? अरे बघताय काय? सामील व्हा. काय काय न्याय.